तुमच्या घरात कोणी संकटात असेल म्हणून एखादी महिला तुमच्याकडं मदतीसाठी धावत आली तर तुम्ही तिला मदत कराल ना? तिच्यावर संकट कोसळलेलं असेल, छळ सहन करावा लागत असेल म्हणूनच तुम्ही तिला आसरा दिलात, मदतीचा हात पुढे केला. पण जर हीच मदत तुमच्यासाठी शिक्षा ठरली आणि मदत केल्यामुळं तुम्हाला पोलीस ठाण्यात ओढलं गेलं, तुमच्यावर चारित्र्यावर संशय घेतला गेला, जातीवाचक शिवीगाळ झाली, मारहाण झाली तर? होय, पुण्यातल्या कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये असंच घडलंय आणि तेही संविधानानं संरक्षण दिलेल्या दलित महिला असतानाही. त्यांनी फक्त एका महिलेला मदत केली होती, पण त्यांच्या मोबदल्यात त्यांना पोलिसांकडून अपमान, मारहाण आणि अवहेलना मिळाली आहे. पण मग प्रश्न असा की पुण्याचे लोकप्रतिनिधी गप्प का आहेत? जिथं जात, महिला अत्याचार, पोलीस मनमानी यावर प्रश्न उपस्थित होतात तिथं आपल्या लोकप्रतिनिधींनी आवाज उठवला पाहिजे ना? पण पुणे गप्प आहे, खरोखरच गप्प. आणि ही शांतता म्हणजे केवळ उदासीनता नाही, तर ती फक्त एक प्रकारची सहभागी अपराधाची खूण आहे. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोथरूडचं A to Z प्रकरण आपण आज उघडणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. नेमकं प्रकरण काय आहे ते पहिले आपण समजून घेऊ, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण घटना समजण्यास सोपं जाईल. छत्रपती संभाजीनगर येथील एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याची सून सासरच्या छळाला कंटाळून घरातून निघून जाते. तिच्या सासऱ्यानं तिला बेपत्ता दाखवत पोलिसांमध्ये तक्रार दिली. पोलीस तपासाच्या ओघात माहिती मिळते की ती महिला पुण्यात राहणाऱ्या आपल्या मैत्रिणीकडे गेली आहे. ती महिला पुण्यात आली कारण तिला विश्वास होता मैत्रिणी आपल्या मदतीला धावतील, त्या आपल्याला आसरा देतील. या पुण्यातल्या तीन मैत्रिणींनी मदतीची भूमिका निभावली खरी, पण त्याचे फटके त्या तिन्ही मैत्रिणींना पोलिसांकडून मिळाले. छत्रपती संभाजीनगरहून आलेले गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांसोबत कोथरूड पोलीस स्टेशनच्या महिला अधिकाऱ्यांनी या तिघींच्या घरी धाड टाकली. कुठलाही वॉरंट नसताना चौकशीसाठी त्या तिघींना पोलीस स्टेशनमध्ये आणलं गेलं, ते पण हिरकणी कक्षात. आणि इथेच सुरू झाला अपमानाचा खेळ. या प्रकरणात पीडित मुलीनं काय आरोप केले आहेत ते एकदा आपण बघूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चौकशीच्या नावाखाली आमचा मानसिक आणि शारीरिक छळ केला गेला, जातीवाचक शिवीगाळ केली गेली, पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांकडून वाईट नजरेनं आमच्याकडे पाहण्यात आलं, चारित्र्यावर संशय घेण्यात आलं, खालच्या पातळीचे प्रश्न विचारण्यात आले, लाताबुक्क्यांनी मारहाण केली गेली. या सगळ्या गोष्टींची तक्रार त्यांनी 2 ऑगस्टला नोंदवली, पण पोलिसांकडून याची कुठलीही गंभीर दखल घेतली गेली नाही.
या घटनेनंतर वंचित बहुजन आघाडीच्या sujat ambedkar, Anjali Ambedkar, Rashtrawadi Sharad Pawar गटाचे रोहित पवार, प्रशांत जगताप यांच्यासह अनेक कार्यकर्ते पीडित मुलींसोबत पोलीस आयुक्त कार्यालयात पोहोचले. त्यांची मागणी होती FIR दाखल करावी म्हणून, ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू करावा. 16 तास आंदोलन झालं. रात्री 3 वाजेपर्यंत पोलिसांसोबत चर्चा झाली, पण पोलिसांनी हात झटकले. पोलीस म्हणतात, प्राथमिक चौकशीत आमच्या अधिकाऱ्यांवर कोणताही दखलपात्र गुन्हा आढळलेला नाही. ससून रुग्णालयात वैद्यकीय तपासणी झाली, पण कोणतीही शारीरिक इजा सापडली नाही, त्यामुळे FIR घेता येणार नाही. ही भूमिका किती निर्दयी आहे आणि सत्तेच्या बळावर स्त्रियांना दडपण्याचा नमुना आहे. पण प्रश्न अजून आहेत, ते म्हणजे वॉरंटशिवाय घरी घुसून चौकशी करणे कायदेशीर आहे का? CCTV नसलेल्या खोलीत चौकशी करून तपास पद्धतीस दाबण्यास प्रयत्न केला जातोय का? पीडित महिलांवर विनयभंग, जातीवाचक भाषेचा वापर, तरीही ॲट्रॉसिटी ॲक्ट का नाही लावला गेला? बेपत्ता महिला कुठे आहे? तिच्या तक्रारीचं काय झालं? पीडित महिलांनी स्वतःहून वैद्यकीय तपासणी का करावी लागली? महिलांनी खोटं बोललं हे ठरवण्याचा अधिकार पोलीस चौकशीने ठरतो का? असे प्रश्न समोर येतात. इतक्या गंभीर घटनेनंतर देखील अजित पवार, चंद्रकांत पाटील, मुरलीधर मोहोळ, मेधा कुलकर्णी आणि सुप्रिया सुळे एकही प्रतिक्रिया देत नाही. आणि वैष्णवी हगवणे प्रकरणात झळा पोहोचल्यावर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री मैदानात उतरले होते. तिथे आरोपीचा नातेवाईक राजकीय नेता होता म्हणूनच ना? मग आता काय झालंय? आता त्या मुली कोणाच्याच नाही आहेत म्हणून का? लोकप्रतिनिधी म्हणजे फक्त निवडणुकीपुरते नेते आहेत का, की प्रत्यक्ष अन्यायाच्या वेळेस तेही सत्ता प्रशासनाच्या बरोबर असतात? ही पद्धत नवीन नाही. पुण्यातली ही घटना एकटी नाही. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात पोलीस कोठडीत मृत्यू झाला होता. पोस्टमॉर्टमने स्पष्ट केलं, मारहाण पोलिसांनी केली होती. पोलिसांचं संरक्षण म्हणजे कायद्यावरच गदा आहे आणि बिनधास्त प्रशासनाचा चष्मा फोडण्याची वेळ आता खऱ्या अर्थानं आली आहे. पोलिसांच्या चौकशीवर विश्वास ठेवायचा असं सरकार सांगतं, पण जेव्हा पीडित महिलांच्या मदतीसाठी कुणीही पुढे येत नाही तेव्हा त्या स्वतःहून न्याय मागतात आणि त्यांच्यात विरोधात पोलीस यंत्रणा भिंत उभी करते, तेव्हा लोकशाहीचा खांब खऱ्या अर्थानं हादरतो. हा प्रकार केवळ कोथरूड पोलीस स्टेशनपुरता मर्यादित नाही. हा प्रश्न मूलभूत अधिकारांचा, महिला सन्मानाचा आणि दलित समाजाच्या प्रतिष्ठेचा आहे. आणि यात गप्प बसणारे लोकप्रतिनिधी हे फक्त दोषी नाहीत, ते सहअपराधी आहेत. कोणत्याही घटनेवर त्यांच्या प्रतिक्रिया मिळत नाही. प्रश्न विचारला की शांतता असते. हा शांततेचा मुखवटा फाडण्याची आता वेळ आली आहे.
पुण्याच्या जनतेला आता ठरवावं लागेल, आपण कोणाच्या मनमानी विरोधात आहोत की शांततेच्या नावाखाली अन्यायाच्या बाजूनं. आता तुम्ही ठरवायचं आहे, तुमचं मत अन्यायाविरोधात असेल की या गप्प बसलेल्या लोकप्रतिनिधींसाठी, ते कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.